महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. सांगोला आठवडा बाजारात चोरट्यांचा धुमाकूळ. सांगोला शहरातील रविवारचा आठवडा बाजार हा मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्यांसाठी पर्वणी ठरत आहे. त्यामुळे सर्वसामान्य शहरवासियांतून सांगोला पोलीस स्टेशनच्या शहर बीटच्या कामकाजाबाबत मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त होऊ लागली आहे. त्यातच शहर बीटकडून काहीच ठोस उपाययोजना करण्यात येत नसल्यानं शहर बीटच्या नाकावर टिचून चोरटे आपला हात साफ करत असल्याचं विदारक चित्र निर्माण झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून दर रविवारी आठवडा बाजारात मोबाईल चोरीच्या घटना घडत आहेत. गेल्या आठवडा बाजारात अनेक मोबाईल चोरट्यांनी हातोहात मोबाईल लंपास केले आहेत. मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्यांना जेरबंद करण्यात पोलिसांना एखादा अपवाद वगळता सपशेल अपयश आलं असल्याचं दिसून येत आहे. गर्दीचा फायदा घेत रविवारी आठवडा बाजारातून मोबाईल चोरीला जाण्याचे प्रमाण वाढल्यानं चोरट्यांनी आठवडा बाजारात घातलेला हा धुमाकूळ पाहता शहरवासीय नागरिक, व्यापारी चांगलेच हैराण झाले आहेत. तर अचानकपणे मोबाईल चोरीला गेल्यानं अनेकदा बाजारासाठी येणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सांगोला पोलीस शहर बीटच्या कार्यपद्धतीवरती सर्वसामान्य शहरवासियांतून मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होतीये. कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशाने पोलीस अधीक्षक कार्यालयातील पथकानं नुकतेच काही दिवसांपूर्वी सांगोला शहरात अवैध धंद्यांवर धडक कारवाया केल्या होत्या. मात्र या अवैध धंद्यांवर तसेच शहरातील वाढत्या चोऱ्यांवर अंकुश लावण्यासाठी शहर बीट सपशेल अपयशी ठरत असल्याचं दिसत असल्यानं आता सांगोला शहर बीटला खमक्या अधिकाऱ्याची गरज असल्याबाबत बोललं जात आहे.